आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
लोणार नाशिक एम एच चौदा बी टी पन्नास छप्पन या बसचा आणि मालवाहू ट्रक क्रमांक एम एच एकवीस यक्स तेहतीस एकवीस या दोन वाहनांचा आज सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास नाव्हा चौफुली परिसरामध्ये भीषण अपघात झाला. या दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे आणि दोन्ही वाहने रस्त्याच्या बाजूला जाऊन पडली आहेत. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु सुमारे वीस प्रवाशांना जबर मार लागला आहे आणि त्यामधील दोन गंभीरही जखमी आहेत. नाशिक डेपोची ही बस नाशिक ते लोणार जात असते, परंतु काल रात्री नादुरुस्त झाल्यामुळे ती नाशिकहून लोणारला गेलीच नाही, मुक्कामाला सिंदखेड राजा येथेच थांबली होती. त्यामुळे आज सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास ही बस जालना येथील नाव्हा चौफुलीवर आली आणि नाव्हा चौफुली कन्हैयानगर मार्गे बस स्थानकाकडे येत असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच एकवीस एक्स तेहतीस एकवीस या दोन वाहनांची समोरासमोर धडक झाली. दोन्ही वाहनांचा या रस्त्यावर त्रिकोण झाल्यामुळे चारचाकी छोट्या वाहनांशिवाय इतर कोणत्याही वाहनाला इथून जाता येत नाही. पर्यायाने वाहतूकही ठप्प झालेली आहे. आपण पाहत आहात ही दोन वाहने, ज्या दोन्ही वाहनांच्या समोरच्या भागाचा चुराडा झाला आहे आणि दोन्हीही वाहने मोठी असल्यामुळे रस्त्यावर अस्ताव्यस्त पडलेली आहेत. अपघाताची माहिती मिळताच एकशे आठ रुग्णवाहिका चालक आनंद भोरे यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी प्रवाशांना सामान्य रुग्णालयामध्ये भरती केले आहे.
आम्ही सिंदखेड राजावरून नाशिक एस टीमध्ये बसलो होतो. सिंदखेड राजाच्या नाव्याच्या समोर एस टी आल्याच्या नंतर समोरून सायकलवाल्याला वाचवताना ड्रायव्हरनं टर्न मारला आणि पुढून ट्रक आला. ट्रकच्या आणि एस टीची समोरासमोर जोरात धडक झाली. याच्यामध्ये वीस पंचवीस लोक जखमी झाले. मी सुद्धा जखमी आहे. काही लोकांचे त्या गडबडीत मोबाईल चोरीला गेलेत. माझ्या मिसेसचा सव्वीस हजाराचा आणि मुलाचाही सव्वीस हजाराचा मोबाईल सुद्धा चोरीला गेला. तिथून आम्हाला आता दवाखान्यामध्ये भरती करून प्राथमिक उपचार सुरू आहे.
सामान्य रुग्णालयामध्ये जखमीवर उपचार सुरू आहेत.
सुदैवाने ही बस सकाळी सिंदखेड राजा येथूनच निघाल्यामुळे कमी प्रवासी या बसमध्ये होते, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. कोण आहेत प्रवासी, काय आहेत त्यांची नावे, ही सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com.